डॉक्टर फकीरराव बाबुराव पवार चॅरिटेबल ट्रस्ट संचलित नेताजी सुभाषचंद्र बोस गुरुकुल वाहेगाव साळ येथे नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती विविध उपक्रम राबवून साजरी झाली. यावेळी विद्यार्थ्यांनी नेताजी सुभाषचंद्र बोस यांची वेशभूषा करत गावातून मिरवणूक काढली. या मिरवणुकीमध्ये विद्यार्थ्यांनी लेझिमच्या तालावर ठेका धरत घोषणाबाजी केली. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा असं तरुणांमध्ये स्वातंत्र्याची ज्योत पेटवणाऱ्या महान पुरुषाला अभिवादन करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी आलेल्या मान्यवरांच्या हस्ते विद्यालयामध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या प्रतिमेचं पूजन, दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी आलेल्या मान्यवरांनी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या कार्याला उजाळा देत आपली मनोगत व्यक्त केली.
सर, अकरा वाजता बोला लागेल.
आज नेताजींची जयंती या निमित्ताने नेताजी सुभाषचंद्र बोस गुरुकुलतर्फे लासलगावमध्ये एक रॅली आयोजित करण्यात आली होती. या रॅलीतून आम्ही या गावाला आणि पंचकृषीला हे दाखवलं आहे की नेताजी सुभाषचंद्र बोस आणि त्यांचं कार्य अजूनही आमच्या मनामध्ये आहे आणि आपल्या सर्वांच्या मनामध्ये पण आहे, पण ते बाहेर काढण्याचं काम आम्ही सुरू केलेलं आहे. जय हिंद, जय जवान.
नमस्कार, मी डॉक्टर वैशाली प्रताप पवार, सचिव डॉक्टर बाबुराव फकीरराव पवार चॅरिटेबल ट्रस्ट संचलित श्री नेताजी सुभाषचंद्र बोस गुरुकुल वाहेगाव साळ. आज श्री नेताजी सुभाषचंद्र चंद्र बोस यांची जयंती आहे. हे एक पहिले एकमेव मानव होते की ज्यांनी स्वातंत्र्य जमिनीवर आपला श झेंडा फडकवला आणि मैं तुम्हें खून दूंगा तुम मुझे आझादी आझादी दो हे जे बोलत होते, हेच आम्हाला आमच्या मुलांमध्ये रुजवायचं आहे. देशाबद्दल प्रेम, स्वातंत्र्य मिळवण्यासाठी, आपल्या हक्कासाठी, न्यायासाठी कशा प्रकारे लढा द्यायचा हे आम्ही या दर अंतर्गत मुलांना आत्मसात करणार आहोत. जय हिंद.
आज आपण ग्रामपंचायत कार्यालयासमोर वाहेगाव साळी येथील असलेल्या ने गुरुकुल नेताजी सुभाषचंद्र बोस या शैक्षणिक संस्थेतर्फे नेताजी सुभाषचंद्रजी बोस यांच्या जयंतीच्या निमित्ताने रॅली आयोजित केलेली होती. खऱ्या अर्थानं लहान लहान मुलांना या ठिकाणी हे शिक्षण मिळालं पाहिजे, ज्ञान मिळालं पाहिजे की कशा पद्धतीने स्वातंत्र्य आपल्याला मिळालं आहे, किती लोकांचं बलिदान त्यासाठी दिलेलं आहे आणि म्हणून हा मेसेज देण्यासाठी खऱ्या अर्थानं ह्या रॅलीचं आयोजन केलं होतं. या ठिकाणी डॉक्टर पवारांचं कौतुक केलं पाहिजे की अशा पद्धतीने वाहेगावसारख्या एका छोट्याशा गावामध्ये अशा पद्धतीचा एखादा विचार देण्यासाठी एका शैक्षणिक संस्थेची निर्मिती त्यांनी केली. ग्रामीण भागातील मुलांना चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळावं म्हणून त्यांचे प्रयत्न सातत्याने सुरू आहेत. त्यांच्या या कार्याला शुभेच्छा आणि सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
आज तेवीस जानेवारी
नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती सबंध भारतभर ही जयंती अतिशय उत्साहात साजरी केली जाते आणि याचाच एक भाग म्हणून वाहेगाव साळ येथील नुकतंच सुरू झालेल्या नेताजी सुभाषचंद्र बोस गुरुकुल या शाळेनेही आज लासलगाव शहरातून भव्य अशी रॅली काढून नेताजी सुभाषचंद्र बोस यांना मानवंदना देण्याचा एक चांगला प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. या गुरुकुलाच्या माध्यमातून नेताजी सुभाषचंद्र बोस यांना आदरांजली वाहण्याचा कार्यक्रम या ठिकाणी लासलगाव ग्रामपंचायतीसमोर पार पडला. मी नेताजी सुभाषचंद्र बोस गुरुकुलाला या नेताजी सुभाषचंद्र बोस जयंतीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि थांबतो. धन्यवाद.
डॉक्टर बाबुराव फकीरराव पवार चॅरिटेबल ट्रस्ट संचलित नेताजी सुभाषचंद्र बोस गुरुकुल वाहेगाव साळ लासलगाव येथे आद्य क्रांतिकारक स्वातंत्र्य लढ्यात ज्यांनी आपल्याला झोकून देत नव तरुणांमध्ये स्वातंत्र्य प्राप्तीची मशाल पेटवली अशा महान योद्ध्याला अभिवादन करत जयंती साजरी करण्यात आली. Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.